नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहतात आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. बारामतीतून धक्कादायक प्रकार समोर आलाय. एका स्वयंघोषित युट्यूबच्या पत्रकाराने एका महिलेला पत्रकारितेची आयडी दाखवून आपल्याला स्टिंग ऑपरेशनला जायचं आहे असं सांगितलं. त्यानंतर त्या महिलेला थेट बारामतीत लॉजवर नेऊन महिलेवर दोन इसमांनी सामूहिक बलात्कार केलाय. अंबड नगर परिषदेच्या Shivsena शिंदे गटाच्या उमेदवार सना मुस्तकीम पटेल यांच्या प्रचारार्थ आज अंबड येथे आमदार अब्दुल सत्तार यांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली आहे. यावेळी बोलताना अंबडची सीट ही निश्चितच महाराष्ट्रामध्ये मायनॉरिटीची सीट म्हणून लागेल असा विश्वास आमदार अब्दुल सत्तार यांनी व्यक्त केलाय. उमेदवार सना पटेल यांना उमेदवारी दिल्याबद्दल त्यांनी आमदार अर्जुन खोतकर आणि आमदार हिकमत उढाण यांचे देखील आभार मानले. आज विशेष मोक्का न्यायालयाने गजा मारणेला जामीन मंजूर केलाय. 1 लाखाच्या जातमुचकल्यावर हा जामीन मंजूर झालाय. कोथरूड परिसरात 19 फेब्रुवारी रोजी देवेंद्र जोग या तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी गजानन मारणे याला टोळी प्रमुख म्हणून पोलिसांनी अटक केली होती. गजानन मारणे आणि टोळीला न्यायालयात हजर केल्यावर त्याला न्यायालयाने शिक्षा सुनावली आहे. सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आहे तो मी ऐकलेला नाहीये, पण मी वाचला आहे. त्यामध्ये कुठेही निवडणुकांना बंधन घातलेलं नाही. निवडणूक आयोग आणि राज्य सरकारने जाहीर करावं असं काहीतरी त्यात म्हटलेलं नाही. मात्र निकाल देत असताना काही गोष्टींच्या अधीन राहून तो निकाल देण्यात आलेला आहे. या सर्व निवडणुका 50% अधीन राहून व्हाव्यात असं सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचं मत दिसतंय असं मी व्हॉट्सअपवर बघितलं, अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली आहे. नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवणाऱ्या भाजपा आणि काँग्रेसच्या उमेदवार आज महात्मा फुले स्मृती दिनानिमित्त आमने सामने आले. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांची कन्या प्रियदर्शनी भाजपाकडून तर माजी मंत्री शिवाजी मोघे यांची सून काँग्रेसकडून एकमेकांविरुद्ध लढत आहेत. महात्मा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी दोघेही एकाच वेळी आल्या. यावेळी प्रियदर्शनी यांनी काँग्रेस नेत्यांचे आशीर्वाद घेतले व दोघींनीही एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरच्या सभेत माजी खासदार नवनीत राणा यांनी आज जोरदार हल्लाबोल केलाय. तर विकास हवा असेल तर भाजपाला मतदान करा, पैलवानांना साथ देऊ नका अशा थेट संदेशासह त्यांनी विरोधकांना चांगलंच सुनावलंय. जो राम मंदिरावर बोट दाखवेल त्यांची बोटं छाटू असा इशाराही त्यांनी दिलाय. बीडमध्ये निवडणूक प्रचारादरम्यान अजित पवार यांनी भाषणात रामकृष्ण हरी म्हटल्यानंतर आता खासदार बजरंग सोनवणे यांनी मोठी खळबळ उडवून दिली आहे. बीडमध्ये आमची छुपी नाही तर ओपन युती आहे. अजित पवारांनी जाहीर भाषणात रामकृष्ण हरी म्हटलंय. अंबेजोगाईत देखील आम्ही आघाडी करून एकत्रित लढत आहोत, त्यामुळे छुपी नाही तर ओपन युती असल्याचं सोनवणे यांनी म्हटलंय. आता याची जोरदार चर्चा होऊ लागली आहे. तुम्ही राज्याचे स्टार प्रचारक आहात, गल्लीबोळात फिरू नका, तुमचा स्टारपणा गल्लीबोळात दाखवू नका असं म्हणत राज्याच्या जनतेला एकदा खरंच परळी जनता काय करते हे दाखवायचं असेल तर दोघाही बहीण भावाने मोबाईल बंद करून मुंबईला बसा आणि मीही मोबाईल बंद करून मुंबईला बसायला तयार आहे. एकदा होऊ द्या परळीमध्ये काय व्हायचं ते जनता ठरवेल असं म्हणत धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय.
राज्य निवडणूक आयोगाने घोषित केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार लातूर जिल्ह्यातील उदगीर, अहमदपूर, निलंगा व औसा नगरपालिका आणि रेणापूर नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबर 2025 रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे या स्थानिक स्वराज्य संस्थान मतदारसंघांमध्ये 2 तारखेला सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली असल्याने या मतदारसंघातील सर्व शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका इत्यादींना सार्वजनिक सुट्टी राहील. होऊ घातलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक तपोवनमधील साधुग्रामसाठी 1800 झाडांची वृक्षतोड करण्याचं शासनाने जाहीर केलंय. मात्र या शासनाच्या निर्णयाला सगळीकडून विरोध होतो आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांनी देखील या वृक्षतोडीस विरोध दर्शवला असून 10 ते 15 वर्षांपासून झाडं जगवायची आणि नंतर ती तोडून टाकायची, त्यापेक्षा साधुग्रामची जागा बदलली तर ते योग्य होईल. सयाजी शिंदे यांनी देखील तिकडे विरोध दर्शवलाय. या होत्या आत्ताच्या महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.